तो आणि ती. Happy birthday जानू. Thank you. पण अरे किती वेळा विश करशील? तुझा बर्थडे रोज जरी आला तरी मला आवडेल. तो तिचा हात हातात घेत म्हणाला. चांगला मस्का लावतोयस आज तर. नाही अगं खरंच. म्हणजे मला रोज सुट्टी घेऊन तुझ्यासोबत वेळ घालवता येईल. ती खळाळून हसली. तिच्या दोन्ही गालांवर उमटणाऱ्या कळीकडे बघण्यात तो हरवून गेला. ते प्रेमीयुगल एकमेकांच्या हातात हात गुंफून गार्डनमधल्या एकांत कोपऱ्यात बसले होते. अंधार पडू लागल्यामुळे शहरातले लुकलुकणारे दिवे उजळू लागले होते. रस्त्यावरून धावणाऱ्या गाड्यांचे ठिपके शहर धावतंय ही जाणीव करून देत होते. या दृश्यांकडे बघत एकमेकांच्या सहवासात तासनतास घालवायला दोघांना आवडायचं. गेल्या दोन वर्षांत ते कित्येक वेळा इथे आले होते. खरं सांगू? तुझ्यासोबत इथे आले ना की परत जावंसंच वाटत नाही. भीती वाटते या शहराची, इथल्या भल्याबुऱ्या कित्येक गोष्टींची. तू सोबत असला की खूप आधार वाटतो मला. Please don't you dare to leave me. Please म्हणून धमकी देण्याची अजब तऱ्हा आहे भाईसाहेबांची. तो हसून म्हणाला. तीसुद्धा हसली. Don't worry. तू सोड म्हटलं तरी तुझा पिच्छा काही मी सोडणार नाही. प्रॉमिस. प्रॉमिस. ती अलगद त्याच्या कुशीत शिरली. बराच वेळ ते निःशब्दपणे तसेच बसून होते. मोबाईल फोनच्या रिंगने तंद्रीतून बाहेर आले. तिने जरा नाखुशीनेच पर्समधून ते त्रासदायक यंत्र बाहेर काढलं. हॅलो, मी कमिशनर राणे बोलतोय. Good evening sir. ती फोन कानावर घट्ट दाबत म्हणाली. त्याला समोरच्याचं बोलणं ऐकू येऊ नये म्हणून ती खबरदारी होती. सॉरी, एक इमर्जन्सी होती म्हणून त्रास दिला. हरकत नाही, बोला तुम्ही. फिनिक्स मॉलमध्ये बॉम्ब लपवण्यात आलाय अशी आम्हाला शंका आहे. शंका? हो, म्हणजे जवळजवळ खात्रीच आहे तशी. नुकताच आम्हाला फिनिक्स मॉलच्या समोर असलेल्या ज्वेलरी शॉपमधून फोन आला होता. काल रात्रीचे फुटेज पाहत असताना त्यांना कालपुरुष मॉलमध्ये प्रवेश करताना दिसला. काय? हो, त्यांचे दोन कॅमेरे दुकानाबाहेरच्या हालचालींवर नजर ठेवून असतात म्हणून त्यांना तो दिसला. फिनिक्सचे सीसीटीव्ही त्यांनी रिकामे केले असावेत म्हणून त्यात काही सापडलं नाही. हा महाभयंकर प्राणी तिथे गेला म्हणजे काहीतरी मोठा विनाश करण्याचा इरादा असेल त्याचा. आठवतंय मागे एकदापण त्याने त्याच पद्धतीने बॉम्बब्लास्ट केला होता. बरोबर. आताही त्याने एखाद्या ठिकाणी लपवला असेल बॉम्ब. तिने बाजूला पाहिलं आणि जीभ चावली. I mean file लपवली असेल. फाईल? हं. ते जाऊद्या सर. मला सांगा मी काय मदत करू शकते? आम्ही बॉम्बशोधक पथक नेऊन तपास केला असता पण तसं केल्यास खूप गोंधळ माजेल. आपल्याला समजलं हे कालपुरुषाला माहीत घडल्यास तो वेळेच्या आधीच ब्लास्ट करू शकतो. हं. म्हणून माझी अशी विनंती आहे की तुम्ही साध्या वेशात फिरून बॉम्ब कोठे आहे हे शोधून काढा. बाकी आम्ही सांभाळून घेऊ. तुमच्याकडे सुपर पॉवर्स आहेत. याआधीसुद्धा तुम्ही या सुपरव्हिलनला मात दिलीय. शेकडो लोकांचे जीव धोक्यात आहेत. Don't worry, I am coming. एवढं बोलून तिने कॉल कट केला. तो कंटाळवाण्या चेहऱ्याने तिच्याकडे बघत होता. अशावेळी फोन आल्याचं त्याला आवडत नाही हे तिला माहीत होतं. ऐक ना अरे.
मला ना एक अर्जंट काम निघालंय ऑफिसमध्ये. मॅनेजर साहेबांनी बोलावलंय लगेच. तासाभरात जाऊन येऊ का मी? अशी गेले अन अशी आले. आजचा स्पेशल दिवस तुझ्यासोबत घालवावा म्हणून मी लवकर तुला भेटायला आलो. माझ्या खडूस बॉसकडून अर्ध्या दिवसाची सुट्टी कशी मिळवली माझं मलाच माहीत. अन तुझ्या बॉसचा फोन आला की लगेच चालली धावत. This is not fair यार. सॉरी सोन्या, पण खूप जरुरी आहे रे जाणं. एक खूप महत्त्वाची फाईल माझ्या कपाटात आहे. ती देऊन लगेच येते. बोलता बोलता ती घाईघाईत उठली. ठीक आहे चल, मीपण येतो सोबत. तिकडून तिकडेच डिनरला जाऊ. अरे नाही म्हणजे, तू कशाला त्रास करून घेतोय उगाच. मी आणलीय ना गाडी. ही गेले अन ही आली. त्याच्या प्रतिसादाची वाट न पाहता ती जवळजवळ धावत निघाली. त्याने तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे निराशेने बघितलं अन स्वतःला मऊशार गवतात झोकून दिलं. आजची कामगिरी रंगरूप न बदलता अन खास पोशाख न चढवता पार पाडायची असल्यामुळे तिला चिंता नव्हती. विसाव्या मिनिटाला हातातली पर्स सावरत तिने त्या अलिशान मॉलमध्ये प्रवेश केला अन पुढच्या अर्ध्या तासात आपल्या मानसिक शक्तीच्या आधारे विस्फोटक गोष्टींचा तपास लावला. हॅलो सर, मला तपास लागलाय. तुम्हाला हवी ती गोष्ट टेरेसवर असलेल्या कचऱ्याच्या पेट्यांआड लपवलेली आहे. बॉम्बशोधक पथकातल्या एका व्यक्तीला पाठवलं तरी पुरेसं आहे. ती आजूबाजूला बघत हळू आवाजात बोलली. Thank you very much Asidhara. Asidhara, तू खरी सुपरवुमन आहेस. परत एकदा आपल्या माणसांचा प्राण वाचवलास. It's all right sir. हे तर माझं कर्तव्यच आहे. बरं तू बघितलंस का कुठल्या प्रकारचे अन किती बॉम्ब आहेत? ती उत्तर देणार तेवढ्यात मॉलबाहेर पडणाऱ्या तिला समोरून साध्या वेशात असलेले कमिशनर प्रवेश करताना दिसले. सर, एक मिनिट होल्ड करा. ती फोनमध्ये कुजबुजली. कमिशनरला क्रॉस करून बाहेर पडल्यावर तिने परत बोलायला सुरुवात केली. मी घाईत असल्याने किती आणि कुठल्या प्रकारचे बॉम्ब आहेत बघू शकले नाही. फक्त टेरेसवर बारुदाचा साठा आहे एवढंच मला कळालं अन लगेच मी तुम्हाला सांगितलं. हरकत नाही. तसंही आम्ही पोहोचतच आहोत. काय असेल ते कळवतो. सॉरी सर, पण आजची रात्र बिझी आहे मी. आपण उद्या बोललं तर चालेल का? हो शुअर, thanks once. तिने फोन बंद करून टाकला. स्विच ऑफ करून पर्समध्ये फेकला. बघ एका तासाच्या आत परत आले की नाही. बरं झालं, नाहीतर मला इथंच समाधी घ्यावी लागली असती. हे जरा अतिच झालं. धन्यवाद. चला आता पोटात इंधन टाकायला जाऊयात. As you wish my lord. त्याने उभं राहून आळोखेपिळोखे दिले, पॅन्ट झटकली अन दोघेही जण पार्किंगच्या दिशेने निघाले. त्या छोटेखानी पण शानदार हॉटेलच्या टेरेसवरचा तो अख्खा मजला त्याने बुक केला होता. सगळीकडे हृदयाच्या आकारातले गुलाबी फुगे लटकत होते. काहीवर लव्ह you तर काहीवर हॅपी बर्थडे टू you लिहिलेलं होतं. पार्श्वभूमीला गुणगुणणारं बॅकस्ट्रीट बॉईजचं शो मी the meaning शांततेला अधिक गहिरं करत होतं. मध्यभागी असलेला सुशोभित टेबल रंगीबेरंगी कँडल्सच्या प्रकाशात उजळून निघाला होता. त्याने हलकेच तिच्या डोळ्यांवरची पट्टी काढली. समोरचं दृश्य पाहून तिचा आरसपाणी चेहरा आनंदाने उजळून गेला.
एकमेकांच्या हातात हात घेऊन दोघेजण नियोजित जागी जाऊन बसले. आजूबाजूचा लख्ख उजेड गायब होऊन मंद निळसर आभा पसरली. इतका वेळ काजव्यासारखा टिमटिमणारा मेणबत्त्यांचा प्रकाश आता लख्ख भासू लागला. त्याने खिशातला गुलाब काढून तिला दिला. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य अजून रुंदावलं. Thanks. मी तुझीच आहे राजा. पण उगाच एवढा खर्च. श्श्श. त्याने तिच्या गुलाबी ओठांवर बोट टेकवलं. तो विचार तू नाही करायचास. बरं बाबा, चूप. That's like a better girl. Now get ready to celebrate. त्याने मागे बघून इशारा केला. थोड्या अंतरावर उभा असलेला वेटर लगबगीने समोर आला. आपल्या हातातला केक त्याने टेबलावर ठेवला अन हॅपी बर्थडे मॅडम बोलून निघून गेला. आनंदाच्या तुषारांनी पुढचे काही क्षण चिंब भिजत राहिले. तू मला विचारलं होतं ना की बर्थडे गिफ्ट काय आहे? हो. तू बोलला होतास काहीतरी स्पेशल आहे. काय आहे सांग ना. I am so excited. Okay, पण जर माझ्या प्रश्नाचं उत्तर हो असेल तरच मिळेल. अरे बापरे. बरं विचार. तो तिला टेरेसच्या एका बाजूला घेऊन गेला. काय चाललंय तुझं कळेल? डोळे बंद कर आधी. अरे पण. No questions. Okay बाबा. तिने डोळे अलगद बंद केले. त्याने मनगटी घड्याळावर नजर टाकली. उघडू का डोळे? Just few seconds darling. त्याने परत एकदा वेळ पाहिली. हं, उघड आता. तिने तसंच केलं. समोर दूरदूरपर्यंत पसरलेल्या इमारती अन त्यांच्या अधूनमधूनच डोकावणारं काळंभोर आकाश होतं. बराच वेळ झाला तरी त्या दृश्यात काही फरक पडला नाही. काय आहे? मला तर काहीच दिसत नाहीये. ती त्राग्याने बोलली अन त्याच्या दिशेने वळली. तिच्याकडे बघून तो हसला अन एक गुडघा जमिनीवर टेकवत खाली बसला. खिशात हात घालून त्याने एक छोटीशी डब्बी बाहेर काढली. मंद निळसर प्रकाशात त्याआतली अंगठी लख्ख करत होती. Will you marry me? धडधडत्या काळजाने त्याने जादुई शब्द विचारले. या अनपेक्षित सुखद धक्क्याने तिच्या जाणिवेचा कणकण थरारला. चेहरा दुसरीकडे वळवून ती तिच्याच नकळत लाजली. हो की नाही सांग ना. बावळटा. हो. आनंदाने बेभान होऊन त्याने तिला आपल्या मजबूत बाहुपाशांच्या मिठीत बद्ध केलं. या मोहमयी क्षणात त्याला बराच वेळ हरवून जायचं होतं. समोरच्या फिनिक्स मॉलवर लपवलेलं अन आकाशात will you marry me हा संदेश झळकवणारे रॉकेट ऐनवेळी का उडाले नाहीत याचा विचार तो नंतर करणार होता.